सोलापूर शहरातील भवानी पेठ येथील जागृती नवरात्र महोत्सव मंडळाची श्रीदेवीची मिरवणूक मोठ्या उत्साहात व भक्तिभावाने निघाली. दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षी नवरात्र महोत्सव जागृती मंडळातर्फे साजरा होत आहे. 3 ऑक्टोबर रोजी सकाळी श्रीदेवीची मूर्ती विधिवतपणे मिरवणुकीने प्रतिष्ठापना करण्यात आली. या प्रसंगी मंडळाचे कार्यकर्ते व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.